बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या सत्यवादेवीच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतोय सिद्धाप्पा दगडे.
संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी ज्या शेतमालकाच्या शेतामध्ये आहे असे शेतमालक दादासाहेब अ, सदाशिव पांढरे यांच्या या तळावरती सिद्धाप्पा दगडे महाराजां तुळशी खंडू दगडे यांचा बंधुराज सिद्धाप्पा दगडे यांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतोय आज मामांच्या सत्यवादेवीच्या समोर.
तुळशी
आणि सर्व मेंढके बंधू या ठिकाणी अगदी आनंदित आहेत, उत्सुक. आणि हा क्षण आपण पाहतोय या ठिकाणी सुरुवात होते काही क्षणात वाढदिवसाला. बोला जय बाळूमामा, जय सत्यवादेवी.
स्वतःचा डमडम घेऊन आहे ते, स्वतःचा डमडम घेऊन इथं सेवा करायला आहे.
नाही, मी पाहिलं आज सकाळी त्यांनी छोटा हत्ती आहे या ठिकाणी एक इकडल्या या दिशेच्या शेतमालकांनी त्यांना छोटा हत्ती भरून चारा दिलेला आहे आणि मेंढ्या पण दिवसभर अ, चारण्यासाठी खुल्या शेतात सोडल्या.
हा हा
त्या शेतमालकाचं मला नाव काही सुचवलं नाही, मी विचारलं पण इथं असतील तर ते कृपया या ठिकाणी यावं त्यांनी.
हा चला आवरा. काय काय पाहिजे? कुठं आहे? ए बाबा आलाय. अण्णा मागं सरक.
या ठिकाणी
हॅपी बर्थडे म्हणा रे.
केक प्रज्वलित करण्याचं काम तुषार कोळेकर सांगोला क हे करत आहेत सर्व मेंढके बंधू आणि या ठिकाणचे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Siddappa Dagade.
Birthday, dear Siddappa.
हा बोल बोल बोल.
ए ह्याला काय चला माईक.
हे असं असू द्या.
तुळशी तुळशी.
सिद्धाप्पा दगडे तुळशीकर अ, यांचा या ठिकाणी वाढदिवस श्री संत बाळूमामा सत्यवा देवीच्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसेच कारभारी दोन मिनिटं या वाढदिवसासाठी आपलं दोन मिनिटं मनोगत व्यक्त करा.
सिद्धेश्वर यांचं नाव आहे, राहणारा तुळशीगाव, तालुका पंढरपूर.
दगडे दगडे. हा हा बोल.
हिने कमीत कमी ती दोन महिना झाली, दोन महिना झाली.
शेवे. हा
त्यांचं तोरले बाबांचं बी दोन लेकरं आहे, तिने नवरा बायको आहे.
हा हा हा
ह्या ठिकाणी सेवा करायला स्वतःचा गाडी बी इथंच आणलंय.
हा
पुढच्या तळावर जाताना भांडे उतरून येतंय, गोड गाय उतरून माघारी, काय लंगडी बकरी पिल्ली सगळं सेवा करायला लागल्यात.
हा हा हा
हा बाळूमामा ची सेवा करत्यात, सत्यवादेवीची सेवा करत्यात.
हा
बाळूमामा सत्यवादेवी ट्रस्ट वतीनं मी सिद्धाप्पांचा हार्दिक स्वागत करतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगले.
ए हे बारक्याला चेक दे रे की.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.